इर्शाळवाडी दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर आणि तालुक्यातील अतिवृष्टीचे प्रमाण लक्षात घेता मान्सूनपूर्व तयारीच्या अनुषंगाने खालापूर तालुक्यातील दरडप्रवण गावांची पाहणी तहसीलदार अभय चव्हाण यांनी केली. कर्जतचे प्रांताधिकारी प्रकाश सकपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली हा दौरा पार पडला. यावेळी खोपोली शहरातील काजूवाडी, सुभाषनगर तसेच खालापूर तालुक्यातील बीडखुर्द आणि ताडवाडी या गावांना प्रत्यक्ष भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेण्यात आला. या दौऱ्यात संभाव्य धोके ओळखून प्रतिबंधात्मक उपाययोजना आखण्यावर भर देण्यात आला. पाहणी दौऱ्यात तहसीलदार अभय चव्हाण यांच्यासोबत नायब तहसीलदार सुधाकर राठोड, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता प्रशांत राखाडे, खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे, वनपाल भगवान दळवी, मंडळ अधिकारी भरत सावंत, संदेश पानसरे, माणिक सानप, खालापूर पंचायत समिती सदस्य शैलेंद्र तांडेळ, भूमी अभिलेख विभागाचे उपअधीक्षक यतिराज खांडेकर तसेच अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थांचे पदाधिकारी, ग्रामसेवक आणि इतर अधिकारी उपस्थित होते. या दरम्यान संबंधित गावांमधील ग्रामस्थ आणि नागरिकांशी संवाद साधून संभाव्य धोके आणि उपाययोजना याबाबत चर्चा करण्यात आली. संबंधित विभागांना आवश्यक ती कारवाई तातडीने करण्याच्या सूचनाही तहसीलदार चव्हाण यांनी दिल्या. दरडग्रस्त आणि अतिवृष्टीच्या प्रभावी उपाययोजनांमुळे नागरिकांचे नुकसान टाळण्यावर प्रशासन भर देत असून स्थानिक सहभागातून धोके टाळण्याचा निर्धार या दौऱ्यातून दिसून आला.
रायगड जिल्ह्यातील आपला हा खालापूर तालुका अतिपर्जन्यमान क्षेत्राखाली येतो आणि तालुका हा मोस्टली आदिवासी वाड्या वस्त्यांचा आहे. सर्व आदिवासी वाड्या पाड्या जे आहेत ते काही डोंगराळ वस्तीमध्ये ती लोकं राहतात आणि आपल्याला माहीतच आहे, 2 वर्षापूर्वी आपल्याकडे दुर्दैवी दुर्घटना घडली होती इर्शाळवाडी येथे, ज्यामध्ये 80पेक्षा जास्त लोकांना आपल्या जीव गमवावा लागलेला होता. तशी परिस्थिती पुन्हा येऊ नये याकरिता शासनाने निर्णय घेतला की दरवर्षी पावसाळ्यापूर्वी प्रशासनाच्या वतीने दरड प्रवण क्षेत्रामध्ये सर्व अधिकाऱ्यांनी भेटी द्याव्यात, सर्व संबंधित विभागांनी भेटी द्याव्यात आणि दरवर्षी नव्याने तसा प्रस्ताव तयार करून शासनाकडे पाठवावा. त्या अनुषंगाने आज आम्ही तहसीलदार कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, पोलीस विभाग, PWD, नगरपालिका, संबंधित स्थानिक पातळीवरचे सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, तलाठी मंडळ अधिकारी असतील, या सर्वांच्या समक्ष, या सर्वांसोबत आम्ही या सर्व वाड्या वस्त्यांना भेट दिली, या सर्व दरड प्रवण क्षेत्रांना भेट दिली. त्यामध्ये खोपोली नगरपालिकेच्या हद्दीतील 2 ठिकाणे आणि ग्रामीण भागातील 2 ठिकाणी या ठिकाणी आम्ही आज भेट दिली आणि पुन्हा एकदा तिथे काय आत्ता जी परिस्थिती आहे, म्हणजे येणाऱ्या पावसाळ्यामध्ये जर दरड कोसळण्याची शक्यता असेल किंवा अजून काही तिथे तशी डेव्हलपमेंट असेल तर ती तशी नमूद करून, तसे पंचनामे करून, तशी वस्तुस्थिती अहवाल तयार करून आम्ही शासनाला आज पाठवत आहोत. आणि निश्चितच मला खात्री आहे की शासन यावरती पॉझिटिव्हली निर्णय घेऊन यामध्ये लवकरात लवकर आपणाला मदत करेल याची मला खात्री आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, खालापूर.